Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाची कारवाई. चोरीच्या 8 मोबाईल हँडसेटसह आरोपी जेरबंद. शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने रेकॉर्डवरील आरोपी नागेश हनुमंत शिंदे, वय वर्ष 30, राहणार शहापूर, तालुका हातकणंगले यास ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून चोरीचे 8 मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले आहेत. एकूण 1,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अवधूतनगर शहापूर येथे फिर्यादीच्या राहत्या घराच्या टेरेसवरून अज्ञात चोरट्याने मोबाईल हँडसेट चोरले होते. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर कारवाईत Apple, Vivo, Oppo, Realme, Samsung या कंपन्यांचे एकूण 8 मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले. गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार आसिफ कलायकार आणि रोहित डावळे यांना माहिती मिळाली. त्यानुसार संशयित आरोपी नागेश हनुमंत शिंदे याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्यातील मोबाईल हँडसेट चोरल्याची कबुली दिली. तसेच त्याने हातकणंगले पोलीस ठाणे हद्दीतील व कोल्हापुरातील मोबाईल चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. सदर कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायकार, रोहित डावळे, आयुब गडकरी, महेश कोरे, शशिकांत ढोणे, होमगार्ड शेळके आणि शिकलगार यांनी या कारवाईत सहभाग घेतला. सदर आरोपीवर यापूर्वी 103 चोरीचे गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास पोलीस हवालदार करत आहेत.